नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे चौदा जुलैचे आहेत. बाजार समिती आहे जुन्नर, आवक आलेली आहे चार हजार एक क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेली आहे तीन हजार दोनशे बारा क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.